साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. चांदवड शहरातील घोडकेनगर गुरुकुल कॉलनीत भरदिवसा अज्ञात चोरट्याने बंद घरांचे कडीकोंडे तोडत 6 घरफोड्या केल्याची घटना घडली असून यात रोख रकमेसह सोन्याचे दागिने असा एकूण 33,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून चोरट्याने पळ काढला. या घटनेबाबत चांदवड पोलिसात घर मालकाने फिर्याद दिल्याने अज्ञात चोरट्याविरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घरफोडी करणारा चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस चोरट्याचा शोध घेत आहे. सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.